आणि यानंतर वळूया आपल्या आजच्या चर्चेकडे. एक देश एक निवडणूक यावर गेल्या अनेक वर्ष खल सुरू आहे. याचं जसं जोरदार समर्थन केलं जात आहे तसंच याला कडाडून विरोध करणाऱ्यांची संख्या सुद्धा कमी नाहीये. अखेरीस या संकल्पनेची व्यावहारिकता तपासण्यासाठी केंद्र सरकारनं माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या नेतृत्वाखाली एक समिती स्थापन केली आणि या समितीने तब्बल 191 दिवस विचारमंथन करून आपला 18,600 पानी अहवाल तयार केला आणि तो राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना सुपूर्दही केलाय. 2024ची निवडणूक या तत्वानुसार होणार नाही हे स्पष्ट आहे, पण 2029ची निवडणूक ही एकत्रित घेता येऊ शकते असा हा अहवाल सुचवतोय असं कळतंय आणि त्याबाबतच्या सूचना या अहवालात नमूद करण्यात आलेल्या आहेत. निवडणुकांवर होणारा वारेमाप खर्च लक्षात घेता एकत्रित निवडणुका हा कमी खर्चिक उपाय आहे यावर दुमत नाही, पण एकत्रित निवडणुका झाल्या तरी सर्व ठिकाणचं सरकार 5 वर्ष टिकेल याची शाश्वती काय? सरकार मध्येच बरखास्त झालं तर यामध्ये काय पर्याय असेल? विशेषतः त्रिशंकू सरकार असल्यास हा धोका जास्त असेल. या सगळ्या प्रश्नांवर हा अहवाल काही उत्तरं देतोय का? हे प्रश्न अजूनही कायम आहेत आणि त्यातच आता विरोधकांनी भाजपवर टीकेची झोड उठवली आहे. भारताची वाटचाल रशियाप्रमाणे अघोषित हुकुमशाहीकडे सुरू असल्याची टीका उद्धव ठाकरेंनी केली आहे. तर एक देश आणि निवडणूक नको हे भाजपचं धोरण आहे असा घणाघात Congress ने केला आहे. मात्र यात खरंच काय करता येईल, विरोधक टीका करतायत तेवढी गंभीर स्थिती खरंच आहे का, की एकत्रित निवडणुका लोकशाहीला मारक ठरतील, याचा मागोवा घेण्याचा प्रयत्न आपण आजच्या चर्चेमध्ये करणार आहोत. आणि याच संदर्भातल्या चर्चेमध्ये आपल्यासोबत सहभागी झालेले आहेत भाजपचे प्रवक्ते अवधूत वाघ, ठाकरेंच्या शिवसेनेचे जयेश वाणी आपल्यासोबत आहेत, Congress चे प्रवक्ते संजय लाखे पाटील आपल्यासोबत आहेत. आपण सुरुवातीला उद्धव ठाकरे आणि जयराम रमेश, Congress चे जयराम रमेश यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे या सगळ्या नव्या अहवालावरती आपण सुरुवातीला बघूया आणि त्यानंतर चर्चेला सुरुवात करूया.
पारचा नारा देऊन देशाची घटना बदलून हुकुमशाही आणण्याचा यांचा डाव आहे. One Nation One Election म्हणजे काय? अजून मुंबई महापालिकेच्या निवडणुका घेत नाहीयेत, अजून काश्मीरच्या निवडणुका घेत नाहीयेत. 5 वर्ष होऊन गेली काश्मीरला. 370 कलम काढलं, आपण पाठिंबा दिला होता, पण काश्मीरच्या निवडणुका अजून घेत नाहीयेत. मुंबई महापालिकेची निवडणूक घेत नाहीत, राज्यातल्या इतर महापालिकांच्या निवडणुका घेत नाहीयेत. पण One Nation One Election म्हणजे याच्या पुढे फक्त अध्यक्षांची निवडणूक होईल.
Modi जी का मकसद क्या है? One nation no election, one nation no election. वही तो चाहते हैं, वही तो चाह रहे हैं, इसीलिए तो जा रहे हैं। मुझे 400 सीटें दीजिए, मुझे 2/3 बहुमत दीजिए, मैं संविधान बदलूं। संविधान बदलने का उनसे क्या फायदा मिलेगा? One nation no election.
आणि चर्चेकडे वळूया. सुरुवातीला मी अवधूत वाघ यांच्याकडे जाते. अवधूत वाघजी, अध्यक्षीय सरकारकडे, अध्यक्षीय पद्धतीकडे भारताची वाटचाल सुरू आहे. रशियासारखी परिस्थिती सुरू होईल, भाजपला पुढे भविष्यात निवडणुकाच नको आहेत, सगळ्या बाजूने टीका होते या सगळ्या निर्णयावरती. भाजप कसं बघतं याकडे?
नाही, या टीकेला काही किंमत देत नाहीये आम्ही. साधारण 3 ते 4 वर्षापूर्वी आदरणीय पंतप्रधान यांनी एकाच वेळी या सर्व देशामध्ये विधानसभा आणि लोकसभेच्या निवडणुका होऊ शकतील का, याच्यावर आपण नॅशनल डिस्कशन, नॅशनल डिबेट झाला पाहिजे आणि राष्ट्रीय सहमती झाली पाहिजे, अशा प्रकारचे विचार साधारण 3-4 वर्षापूर्वी मांडले. आणि त्यानंतर साधारण 6 महिन्यापूर्वी, 6-7 महिन्यापूर्वी आदरणीय माजी राष्ट्रपतींच्या नेतृत्वाखाली एक समिती स्थापन करण्यात आली. त्या डिटेलमध्ये जात नाही, ते अकॅडमिक्स आहे. परंतु गंमत अशी आहे की हे काही फर्स्ट टाइम झालं का? 1952ला ज्या निवडणुका झाल्या, या देशाची राज्यघटना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिल्यानंतर त्या सुद्धा सर्व देशामध्ये एकत्र झाल्या. लोकसभा आणि विधानसभेचे इलेक्शन्स एकत्र झाल्या.
बर
त्यानंतरच्या लागोपाठच्या 3 इलेक्शन्स ह्या एकत्रच झालेल्या आहेत. अगदी अलीकडच्या काळामध्ये तुम्ही पाहिलं तर 1999 साली लोकसभा आणि विधानसभा एकत्रच आलेली आहे. त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये नवीन असं काही नाही. परंतु एक गोष्ट अतिशय योग्य आहे. हा जो संपूर्ण अहवाल आहे, तुम्हीच म्हणालात 18,600 पानांचा अहवाल आहे, साधारण 3 किलो वजनाचा आहे. हा अहवाल न वाचता, त्याच्यावर विचार न करता उद्धव ठाकरे सारख्या एखाद्या नेत्याने त्याच्यावर टीका करणं म्हणजे मला वाटतं की हे योग्य नाहीये. त्यांनी अभ्यास करावा, त्याच्यावर जे काही पॉइंट्स आहेत त्याच्यावर डिस्कशन करावं. आणि हा नॅशनल डिबेटचा इश्यू आहे. हा अहवाल आला म्हणजे तो स्वीकारलाच गेला पाहिजे असं नाहीये. याच्यामध्ये सर्वांची सहमती झाली पाहिजे, कारण निवडणूक हा कुठच्या एका पक्षाचा अजेंडा असू शकत नाही, निवडणूक हा एक पक्षाचा कार्यक्रम असू शकत नाही. तर तो संपूर्ण मला वाटतं की सर्व पक्षांचा आणि या संपूर्ण जनतेचा कार्यक्रम आहे.
बर बर
त्यामुळे जोपर्यंत सर्व पक्षांची याच्यामध्ये सहमती होत नाही तोपर्यंत योग्य नाही.
हम्म
फक्त एकच पॉईंट मांडतो की अतिशय महत्वाचा मुद्दा तुम्ही मगाशी चर्चेचं सुरुवात करताना मांडलात की जर एखादं सरकार कोसळलं, एखाद्या विधानसभेमध्ये बहुमत अचानक एखाद्या मुख्यमंत्र्यांनी गमावलं तर काय होईल? तर त्याच्यावर इलेक्शन घ्या, त्या राज्यापुरती इलेक्शन घ्या, पण त्याचा जो काळ असेल तो काळ ठरलेला असेल. उदाहरणार्थ 5 वर्षासाठी विधानसभा निवडून आलेली आहे आणि 3 वर्षानंतर अशा प्रकारे जर एखाद्या ठिकाणी आपल्याला अविश्वासदर्शक ठराव मांडायचा असेल तर तो मांडू शकता.
हम्म हम्म हम्म
आणि जर तो अविश्वासदर्शक ठराव जर झाला तर त्याच्यानंतर जे दुसरं सरकार येईल ते उर्वरित वेळेसाठी येईल, परत 5 वर्षासाठी येणार नाही. अशा प्रकारे एक विचार, अशा प्रकारे एक सजेशन आलंय. या सर्व सजेशनचा आपल्याला अभ्यास करावा लागेल, त्यामध्ये सर्व पक्षांचं मत जाणून घ्यावं लागेल.
बर, ठीक आहे, ठीक आहे, बर
पण मला असं वाटतं की उगीचच साप साप म्हणून भुई थोपटायला काय?
ठीक आहे, तुम्ही म्हणताय, तुम्ही दाखवलाय, तुम्ही जो सांगितलाय पर्याय हा कुठून आलाय मला माहिती नाही, पण असा जर पर्याय असेल किंवा असे इतरही अनेक पर्याय असतील तर त्यावर अभ्यास झाला पाहिजे, त्याची प्रॅक्टिकॅलिटी, व्यावहारिकता त्याची तपासून घेतली पाहिजे.
18,600 पानं आहेत, वाचली पाहिजेत कोणीतरी ती.
अगदी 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 हा अहवाल वाचल्यानंतर त्यात काय सुचवण्यात आलंय हे समोर येईलच. जयेश वाणी यांच्याकडे जाते. जयेश वाणीजी, एकत्रित निवडणुका घेतल्या की हुकुमशाहीकडे वाटचाल हा तर्क कसा काय येतोय, कुठून येतोय?
बर, कुठून येतो आहे इथपासून सुरुवात करूया.
हो
कसा येतोय तो नंतर सांगतोच. पहिला काही 2-3 गोष्टी फक्त मी बदल सांगून ठेवतो की आत्ता अवधूत वाघ साहेब आहेत बहुतेक, मला आवाजावरनं जेव्हा लक्षात आलं ते, मी त्यांच्या प्रश्नाला उत्तर देतो.
हो, अवधूत वाघ आपल्यासोबत आहे.
मुद्दा असा आहे की त्यांनी खूप चांगला मुद्दा मांडला की बरं हां, तर त्यांनी खूप चांगला मुद्दा मांडला की 1952ला या देशात सगळ्या निवडणुका सोबत झाल्या होत्या. अगदी बरोबर आहे. 52 नंतर 57लाही सोबत झाला, त्याच्यानंतर 62लाही सोबत झाल्या. मात्र त्याच्यानंतर तिथली सरकारं राहिली किंवा पडली आणि म्हणून हे गणित चुकलं. आता हे पुन्हा जाणीवपूर्वक मुद्दामून एकत्र का आणायचं आहे? त्याच्यामागचं कारण स्पष्ट आहे की Narendra Modi साहेबांना सगळीकडे फिरता यावं प्रचारासाठी हा एक भाग. दुसरा भाग, भारतीय जनता पार्टीचं जे तंत्र आहे, जे त्यांनी विकसित केलेलं स्वतःचं स्वतंत्र तंत्र आहे, ते पूर्ण ताकदीने उतरवता यावं आणि त्याचे जास्तीत जास्त फायदे घेता यावे. बरं, ह्यातही चूक काही नाही आहे, काय वाईट आहे, म्हणजे निवडणुका लढण्यासाठीच तर राजकीय पक्ष असतात. पण प्रॉब्लेम त्याच्या पुढचा आहे, जो अवधूत वाघ साहेबांनी सांगितला तो, की जर भारतीय जनता पार्टी एका 5 वर्षांसाठीच एक विधानसभा आहे आणि ती विधानसभा जर समजा 2.5 वर्षात पडली, आपल्या देशात हल्ली विधानसभा पडत नाहीत, लोकसभा पडत नाहीत, आपल्याकडे विधानसभा पाडल्या जातात, महानगरपालिका उलथवल्या जातात. आपल्याकडे ह्या अशा पद्धतीने ED, CBIचा वापर करून या स्थानिक स्वराज्य संस्था विधानसभा उलथवल्या गेल्या की काम सोपं झालं. म्हणजे काय, तर समजा महाराष्ट्रातली आपण आत्ताची परिस्थिती लक्षात घेऊ की जर समजा in case first largest party होती भारतीय जनता पार्टी आणि त्याच्यानंतर इतर सगळे जण होते, मात्र Shivsena, राष्ट्रवादी Congress आणि Congress ने मिळून एक सरकार स्थापन केलं. स्वाभाविक आहे, जर समजा 2.5 वर्षात हे सरकार पडलं, ज्या पद्धतीने पडलं तसं गृहीत धरलं आपण, नवीन बिलानुसार राज्यपाल सरळ सरळ भाजपवाल्यांना म्हणेल की चला तुम्ही आता सत्तेमध्ये या, उरलेली 2.5 वर्ष तुम्ही शासन करा. अशा पद्धतीने इतर राज्यांमधली सरकारं पाडली जातील, ते केवळ सत्तेच्या हव्यासापोटी. मग तसं असेल तर उलट हा नियम आणावा की एक सरकार पडलं की पुन्हा निवडणुका घ्यायच्या लगेच, काय प्रॉब्लेम आहे?
बर, ठीक आहे.
निवडणुका घ्यायला अडचण काय आहे? समजा 10 वेळा निवडणुका घेतल्या, काय प्रॉब्लेम आहे? या देशाचा निवडणूक आयोग हा निवडणुका घेण्यासाठीचाच पगार घेतो ना, ते त्यांचं बेसिक काम आहे.
वाणी साहेब, तुम्ही घ्यायची गरज नाही. वाणी साहेब,
उद्या मी म्हटलं नम्रता वागळे मॅडमला की तुम्ही अँकरिंग का करता?
पण आपल्याकडे जी आपण सिस्टीम स्वीकारलेली आहे त्यामध्ये जर एका पक्षाचं
हो, अँकरिंग करणं हेच तर काम आहे.
नम्रताजी,
सरकार पडलं तर दुसऱ्या पक्षाला तिथे बहुमत सिद्ध करायला संधी दिली जाते.
नम्रताजी, आपण बेसिक फंडामेंटल चूक करतो.
बहुमत सिद्ध करावं लागेल, करेक्ट.
मी काय
ठीक,
मग हे
बोललो,
अवधूत वाघ, त्यांचा मुद्दा पूर्ण होऊ दे, मी तुम्हाला वेगळा वेळ देते.
सिद्ध करायचं असेल तर काही प्रॉब्लेम नाहीये. बहुमत सिद्ध करायचं असेल तर प्रॉब्लेम नाहीये.
जयेश वाणी बोला.
बहुमत सिद्ध करायला प्रॉब्लेम नाही. मी वकील म्हणून सांगतोय मॅडम, मी काही राजकीय अभिनिवेश बाळगत नाहीये. बहुमत सिद्ध करायला लागायला अडचण नाहीये. राज्यपाल ज्यावेळेस मनमानी पद्धतीने त्यांना वाटेल त्या फर्स्ट लार्जेस्ट किंवा सेकंड लार्जेस्टला ज्यावेळेस संधी देतील, किंवा अगदी साधी गोष्ट आहे, मला सांगा, मुंबई महानगरपालिकेमध्ये किती महिने झाले प्रशासक आहे हो? कल्याण डोंबिवली महापालिकेवरती किती दिवस झाले प्रशासक आहे?
मुंबईच कशाला, बऱ्याच महापालिका आहेत राज्यातल्या, 2-2 वर्ष झाली प्रशासक आहेत आता.
नाशिक महानगरपालिकेवरती किती दिवस झाले प्रशासक आहे? सगळ्या महापालिका आहेत, कारण की निवडणुकाच झालेला नाही. म्हणजे जर समजा कालावधी संपण्याच्या आधी पडला तर तो कालावधी संपेपर्यंत तिथे प्रशासक नेमला जाईल, मग तो केंद्राचा आणि राज्याचा थेट माणूस असेल. म्हणजे तुम्हाला या सगळ्या सत्ता ताब्यात घ्यायच्या आहेत ना, मग सरकार पाडा, प्रशासक नेमा आणि सत्ता ताब्यात घ्या.
ठीक आहे, म्हणजे तुम्हाला असं म्हणताय की असं म्हणायचं की यामधनं बऱ्याच पळवाटा आहेत ज्यामध्ये केंद्राचा अंकुश राहू शकतो स्थानिक स्वराज्य संस्थांपासून सगळीकडे. ठीक आहे, मुद्दा लक्षात आला. संजय लाखे पाटील आहेत आपल्याकडे, मी Congress चं म्हणणं ऐकून घेते, मग भोईटे सरांकडे येईन.
एक्झॅक्टली मॅडम. आणि आपण
ठीक आहे, संजय लाखे पाटीलजी, कसं बघता या निर्णयाकडे?
मुळामध्ये अवधूत वाघजी जे बोलतायत की 3 किलोचा तो रिपोर्ट आहे, त्यामध्ये एवढे पान आहेत आणि ते उद्धवजी ठाकरे यांनी वाचले असतील का, त्यापूर्वी प्रतिक्रिया देत आहेत. याचा अर्थ ते अवधूत वाघ यांनी वाचले आहेत आणि उद्धव ठाकरे यांच्याकडे वाचण्यासाठी किंवा त्यांना सल्ला देण्यासाठी माणसं नाहीत असं आहे का? किंवा त्यांनी त्याच्यावर विचार केला नसेल का? म्हणजे काही विचार न करता विनाकारण एका मोठ्या नेत्याबद्दल प्रतिक्रिया देणं आणि आम्हीच कसे त्याचा अभ्यास केलाय आणि आम्हालाच तेवढं कसं माहिती आहे हे लोकांना सांगणं हे भारतीय जनता पक्षाचं एक ठोकतंत्र या देशामध्ये झालेलं आहे.
अहो, मोठ्या नेत्याने मोठ्या नेत्यासारखं बोललं पाहिजे.
Congress ची प्रतिक्रिया सुद्धा बोलकी आहे हो, एक राष्ट्र आणि इलेक्शन नको अशी भाजपची नीती आहे अशा शब्दात त्यांनी टीका केलेली आहे.
मुळामध्ये
एकत्रित निवडणुका म्हणजे इलेक्शन नको असा अर्थ Congress ने कसा काढला?
याचा अर्थ असा आहे की एकीकडे एक देश एक निवडणूक म्हणायचं आणि दुसरीकडे एक देश आणि एक निवडणूक आयुक्त इथपर्यंत या देशाची दुरवस्था भारतीय जनता पक्षाने करून ठेवलेली आहे.
बर.
निवडणुकीच्या तोंडावर या देशामध्ये 2 आयुक्त नाहीत आणि ते नेमण्यासाठी भारतीय जनता पक्ष काही प्रयत्न करत नाही. ज्या काही त्या ठिकाणी कमिटी होती आणि त्यामध्ये भारताच्या सरन्यायाधीशाला स्थान होतं ते काढण्याचं पाप सुद्धा भारतीय जनता पक्षाने देशामध्ये केलंय. तर मग यांच्यावर विश्वास कसा ठेवायचा?
बर बर
पंतप्रधान आणि एक ज्येष्ठ मंत्री आणि विरोधी पक्ष नेता म्हणजे मेजॉरिटी कुणाची राहील? हे देशातल्या सर्वसामान्य माणसाला सुद्धा कळतं. हे भारतीय जनता पक्षाने लक्षात घेतलं पाहिजे.
बर. हम्म
आणि मुद्दलामध्ये जगामध्ये सगळ्यात जास्त मेंबर असलेला पक्षापासून भाडोत्री जनता पक्ष झालेल्या भाजपला या देशाच्या लोकशाहीची काळजी कधी बसून लागली हाही या ठिकाणी प्रश्न आहे.
हम्म ठीक आहे.
या देशामध्ये वेगवेगळे राज्य आहेत, खंडप्राय देश आहे, त्या देशामध्ये एकत्रित निवडणुका घेतल्या जाऊ शकतात का हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे.
हम्म बर. ठीक आहे,
आणि ते व्यवहार्य नाही. ज्या पद्धतीनं आजची पद्धत आहे तीच पद्धत कायम ठेवली पाहिजे, हे या ठिकाणी आमचं मत आहे.
ठीक आहे. बर, मुद्दा लक्षात आला मुद्दा, लक्षात आला. भोईटे सर, कसं आहे, आता संजय लाखे पाटील यांनी जो कन्सर्न व्यक्त केला आणि जयेश वाणी यांनी जो कन्सर्न व्यक्त केला, गेल्या काही काळामध्ये ज्या घडामोडी घडतायत, अनेक राज्यांमध्ये सत्ता उलथून पडलेल्या आहेत, ज्या पद्धतीने त्या होत आहेत, कारवाया होत आहेत केंद्रीय यंत्रणांच्या, ते सगळं पाहता कुठेतरी सत्ताधारी भाजपवरती प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे, हे नाकारून चालणार नाही. याचा अर्थ त्यांचा प्रत्येक वेळेला पाय चिखलात आहे असाही अर्थ काढून चालणार नाही. या सगळ्याकडे कसं बघायचं आता, ज्या पद्धतीने टीका होतीये आणि ज्या पद्धतीने एकत्रित निवडणुका आणण्यासाठीचे प्रयत्न होत आहेत?
नम्रता, मला एक गंमत खूप वाटते यातली की आत्ताच म्हणजे अवधूत वाघ सुद्धा बोललेत 3 किलो, म्हणजे मी तेव्हा चर्चेत सहभागी होऊ शकलो नव्हतो, मात्र आता इतर सहभागींकडून ऐकलं 18,626 पान आहे, कदाचित 3 काय 30 किलोचं रिपोर्ट असेल तो. त्यामुळे प्रत्येक रिपोर्टचं, त्या रिपोर्टमधील प्रत्येक पान प्रत्येकानं वाचलं असेल अशी अपेक्षा मी भाजपाच्या नेत्यांकडून पण ठेवू शकत नाही.
हम्म हम्म
यातला मुद्दा काय आहे, एकत्र निवडणुका घेतल्यामुळे होणारे फायदे, त्यावर प्रत्येकजण बोलतोय, विरोधक त्याचवेळी दुसरीकडून टीका करतात आहे.
हम्म
एका देशात एकत्र निवडणुका घेतल्या आर्थिक फायदा होईलच, देशाचा पैसा वाचेलच.
हम्म
मुद्दा हा आहे ना पण त्यातला की त्या निवडणुका एकत्र घेतल्यामुळे जो आर्थिक लाभ होणार आहे, त्याचबरोबर आणखी एक मुद्दा आपल्याला नजरेआड करून चालणार नाही, तो म्हणजे देशाची मशिनरी, एकंदरीतच यंत्रणा जे संपूर्णपणे निवडणुकीच्या कामात गुंतून जाते.
बर. हम्म हो.
आणि पाच वर्षात अनेक वेळा ज्या निवडणुका येतात, म्हणजे शहरी भाग तसा खूप सुखी असतो असं म्हणावं लागतं. इथं काय होतं, लोकसभा, विधानसभा, महानगरपालिका, फार फार तर निमशहरी भाग असेल तर नगरपालिका असते महानगरपालिकेच्या जागी.
हम्म हो.
ग्रामीण भागात मात्र त्याही पुढच्या निवडणुका होत असतात. जिल्हा परिषद असते आपल्या महापालिकेसारखी, तिथं ग्रामपंचायतसुद्धा लागते, तालुका पंचायती असतात, सहकारी संस्थांच्या सुद्धा असतात.
हम्म
आता मुद्दा यातला असा आहे ना की मग काय गैर आहे, घ्या ना एकत्र निवडणुका. असं बोलणं जेवढं सोपं आहे, जेवढं लॉजिकल वाटतं, तेवढा त्यात एक वेगळा धोका मला दिसतो, तो मला मांडायचा आहे.
हम्म बर.
तो धोका कोणता आहे? 2014 नंतर देशाचं राजकारण बदललंय, हे मी निगेटिव्हली नाही बोलत, हे आधी स्पष्ट करतो.
हो. हम्म
उगाच कोणाला खुश करणं आणि कोणाला दुखावायचं नाही, मला मात्र वास्तव मांडायचं आहे.
हम्म
आपल्याकडे ब्रँड पॉलिटिक्स सुरू झालेलं आहे. एक मेगा ब्रँड आहे मोदींसारखा, जो देशभर चालतो. त्या मेगा ब्रँडच्या विरोधात इतर त्या त्या पक्षाचे ब्रँड काम करतात. देश पातळीवर काही प्रमाणात राहुल गांधी बऱ्यापैकी आहेत, इतर नेते त्या त्या राज्याच्या पातळीवर आहेत.
हम्म हो.
उद्या समजा एकत्र निवडणुका झाल्या तर भाजपाचा सर्वात मोठा फायदा आहे, हे नाकारूनच चालणार नाही.
हम्म बर.
म्हणजे भाजपाचे नेते सुद्धा नाकारणार नाहीत, कारण ऑल ओव्हर इंडिया, संपूर्ण देशभर लोकसभेला जो Modi ब्रँड चालतो तो विधानसभेला येता येता बऱ्याच प्रमाणात त्याचा प्रभाव कमी झालेला असतो, हे दिसतं आपल्याला.
हम्म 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 डायल्यूट झालेला असतो. हो. हम्म.
जर एकत्र निवडणुका झाल्या तर त्या Modi केंद्रितच असतील याची खात्री असल्यामुळे भाजपाला ते हवं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
हा विरोधकांचा हे आपण नाकारू शकत नाही आहोत आक्षेप, जरी ते अधिकृत बोलत नसले तरी ते इतर मुद्दे सांगतात आहे.
होय होय. हम्म. हो.
मला कोणता गंभीर धोका दिसतो? मला Modi, गांधी, ठाकरे, पवार या मेगा ब्रँड किंवा स्टेट ब्रँडपेक्षाही त्या पुढचं असं वाटतं की निवडणुकीला मतदान करताना भारतीय मतदार अशिक्षित जरी असता, कारण तो सर्वात जास्त मतदान करतो, तरी सुद्धा विचारपूर्वक करतो, याच्यावर माझा सुद्धा विश्वास आहे.
हो. हम्म.
1999 लोकसभा विधानसभा दोन निकाल दोन वेगळे लागतात, एकत्र मतदान यंत्र ठेवलेली, EVM ठेवलेले असताना सुद्धा हे अनुभवलं जरी असलं तरी सुद्धा धोका कोणता दिसतो मला?
हम्म. हम्म. हो. म्हणजे थोडक्यात सर तुम्ही असं सुचवताय की ज्या वेळेला लोकसभेचं मतदान होतं ते पंतप्रधान नजरेसमोर ठेवून होतं, राज्य विधानसभेचं होतं ते मुख्यमंत्री नजरेसमोर धरून होतं.
लोकसभेचे प्रश्न वेगळे असतात.
मात्र जर एकत्रित निवडणुका घेतल्या तर उद्या ग्रामपंचायतीच्या निवडणुकीला सुद्धा कदाचित केंद्रातला ब्रँड हा त्या ठिकाणी USP असू शकतो एखाद्या पक्षाचा.
थोडंसं नाही, स्थानिक स्वराज्य संस्था नंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या त्यांनी 100 दिवसानंतर म्हटलंय.
हा धोका त्यामध्ये आहे असं म्हणताय तुम्ही? हो
जो सध्या जी माहिती उपलब्ध आहे त्याच्या अभ्यासावर हे बोलतोय.
हो.
अर्थात मी उगाच मी असा दावा नाही करणार की 18,826 पानं मी वाचलेली नाही आहेत.
हम्म. हम्म.
जी माहिती उपलब्ध झाली त्याच्या आधारे बोलतो, तर 100 दिवसांचा आहे.
हो.
परंतु लोकसभेला असणारे मुद्दे ब्रँडप्रमाणेच विधानसभेला असणारे त्या त्या राज्याचे प्रश्न हे वेगळे असतात.
हम्म. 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 खरंय.
मतदार तेवढा सुजाण आहे की तो त्याचा विचार करून मतदान करतो.
हम्म.
आपण त्याला एकाच वेळी दोन मतदान करण्याची सक्ती करून त्याच्या मनातला गोंधळ वाढवणार तर नाही ना, याच्यावर सुद्धा गंभीरतेनं विचार करावा असं लोकशाही सर्वच लोकशाहीवाद्यांना प्रश्न आहे.
हम्म. अगदी अगदी अगदी. हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. मला खरं तर ही चर्चा.